महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
अहो शुअर.
अहो, नुकसानच होणार
आणि आज ताग्यात आम्ही कामच ती केलेली आहेत.
ज्या वेळेला इथून मागची ह्या वाडीत रस्ते झालीत, तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या रस्त्यातून जाणारे वाट त्यांची बसून मिटिंग बोलावलेली. आता ही भावकी गावकीची मिटिंग ही माई बापू करतात. यांचं कधी मला ग्रामपंचायतमधून पत्र आले का?
यांचा व्यक्तिगत फायदा आहे का?
एक मिनिट ऐका, तुम्ही मग अशी तलाठी मॅडमला विचारलं का इथून हा आरणी बांधे का, त्यांना माहित नाही.
सर्वे नंबरचा बांधे का नाही, नाही, कसं आहे ऐका, महसूल विभागाचे कर्मचारी अथोराईज असतात, आम्ही त्यांना विचारणं चूक काय?
असू द्या, ते आम्ही आरणी बांध म्हणतो, ते सर्वे नंबरचा बांध म्हणतो. ऐका ना, मग आता समजा आमच्या इथून हे जे 8-10 शेतकऱ्यांचं आहे, मग आमच्या काही नुकसान होते हे तुम्हाला म्हणजे तुम्ही डोळ्यांनी बघा, त्यांना माहिती आहे.
अहो दादा ऐका ना, सर्वे नंबरच्या सर्वे नंबरवरून जर रस्ता न्यायचा असेल ना तर दोघांनाही थोडंफार ऍडजस्ट थोडंफार ऍडजस्ट केलं पाहिजे.
बघा. बघा ना, हा, मग पहिले आम्हाला सूचित असतं तर आम्ही ते बी केलं असतं.
तहसीलदार ऐका दादा ऐका ना, इथं तहसीलदार
अजून आम्ही पहिले आमचे
दादा इथं ऐका.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, कॅमेरा माझ्याकडे करा. त्यांचाही मुद्दा बरोबर आहे, यांचाही मुद्दा बरोबर आहे. यांचं म्हणणं आहे आम्हाला आधी सूचित केलं असतं तर, आणि यांचं म्हणणं आहे लाऊडस्पीकरवरती पुकारली मीटिंग, मीटिंग पुकारली, त्या मीटिंगला गाव जमा झाला, 10-5 जण नसतील आले, काही अडी अडचणीने बाहेर गेले असतील. यांचं घर हाकेच्या अंतरावर आहे, 5-10 मिनिटाला, 20 मिनिटाला, अर्ध्या तासाला या लोकांचं इथून येणं जाणं आहे. आणि मीटिंग बसली, मीटिंग बसली हे यांच्या दारातून दिसतंय.
काय येत नाही याचा प्रश्न सोडवा पहिला.
गावची मीटिंग कशासाठी बसली, पुकारलंय. आणि याच्याही पलीकडे मी अजून तुम्हाला लगेच दाखवू शकतो की यांना माझे कमीत कमी 6 ते 7 मेसेज आहेत. मंजूर ज्या वेळेला पहिले 20 लाख रुपये अतुल शेठच्या काळात झाले तेव्हा माझे मेसेज आहेत का नाही त्यांना माझ्या समोर विचारा, नसल तर त्याचं मी लगेच तुम्हाला प्रूफ दाखवतो. आणि आणि मी काय आता ग्रामपंचायतचा प्रतिनिधी नाही, एक ग्रामस्थ म्हणून बोलतो. जर गावची मीटिंग आमच्या सगळ्याच गावाचं ठरलेलं आहे की घरोघरी फिरून आता काही सांगायची गरज नाही, लाऊडस्पीकरवरती सांगा, भावकीचा एक मोबाईलवरती ग्रुप आहे त्याच्यावरती मेसेज टाका, ज्यांना ज्यांना शक्य होईल ते येतील. मग जर आमची याच्या आधी तर मी 10 वेळा यांना मेसेज टाकलाय, फोनवरती चर्चा झालेली आहे. आता आम्ही ताजी मीटिंग लावली तर त्यांनी मीटिंगला यायला पाहिजे होतं. नाही परवा शक्य झालं, ते काही कामानिमित्त बाहेर गेले असतील, तर काल सकाळी आम्ही सगळे ग्रामस्थ इथं जमलो होतो, त्याही ठिकाणी त्यांनी एक 5-10-20 मिनिटं येऊन विचारायला पाहिजे होतं काल काय झालं बा. बरं कालही नाही जमलं. भावकीच्या मिटिंगला माझा परवाही मेसेज आहे, आजही मेसेज आहे. आणि जर आज एवढे इथे जमलोय तर त्यांनी किमान म्हणायला पाहिजे होतं, बाळांनो काल काय झालं रे, परवा काय झालं रे, मग किंवा बाबा कसं घेतलं पाहिजे आपल्याला, त्यांनी त्यांची भूमिका आमच्यापाशी मांडायला पाहिजे होती. मग यांचं म्हणणं आहे आम्हाला त्यांनी सांगायला पाहिजे होतं, ग्रामपंचायतनी पत्र द्यायला पाहिजे होतं.
आता हा रोड ऐक ऐक ऐक, भावकीचा गावकीचा विषय असता तर बरोबर होत.
एवढं काय मोठं इथं काम नाही का त्या पद्धतीने चाललं पाहिजे.
आता तुम्ही सरपंच मॅडम बोलावले म्हणजे ग्रामपंचायत बोलावली, ग्रामपंचायतची ही माणसं म्हणजे हे आदिवासी मंडळी बोलावली.
हा हा
मग आता हे बोलावली होती म्हणलं तुमचं मग ग्रामपंचायतच्या वतीने सांगा, या शेतकऱ्यांची गाठी भेटी घ्यायचं काम नव्हतं. भावकीचा विषय सोडून द्या, तुमचं झालं बोलून.
मग तुम्ही समजा चला ग्रामपंचायत एक मिनिट बाजूला ठेवा, मग भावकी म्हणून तर तुम्ही पुढे यायला पाहिजे होतं.
ते ग्रामपंचायतच्या वतीने आम्हाला काय आलं बुवा? ग्रामपंचायतच्या वतीने आम्हाला काय आलं?
मी काय म्हणतोय, भावकी म्हणून तर तुम्ही दोन पावलं, मी म्हणतो ग्रामपंचायत 2 मिनिटं बाजूला ठेवा.
अहो ठीक आहे, आता मार्ग काढा, आता मार्ग काढा.
तुमची विचारपूस करण्याची काम होतं तुमचं ग्रामपंचायत.
अहो त्यांचं चुकलं, चला चुकलं चुकलं, चला मार्ग काढा.
ऐका वाणी साहेब, ग्रामपंचायतच्या वतीने तुमच्याकडे आम्हाला पत्र पाहिजे होतं या शेतकऱ्यांच्या याच्यातून न्यायचं आर्मी बांधाचं किंवा सर्वे नंबरचा बांध.
अहो त्यांच्या काय मुलाचं लग्न नव्हतं म्हणून सगळ्यांना सांगायचं, हस्ते पर हस्ते मेसेज जातो.
नाही नाही, असं नाही.
मार्ग काढा आता, मार्ग.
वाणी साहेब नमस्कार.
ऐका,
दादा दादा एक मिनिट,
आर्मी बांधाने रस्ता गेला पाहिजे, पुढच्यांची अडवणूक नको,
अहो आडवं म्हणजे तुम्हाला
दादा एक मिनिट त्यांना
हे पुढच्यांची अडवणूक नको, आदिवासींची नको, हे मलाही वाटतं. इथूनही गेला तरी काही अडचण तशी नाहीये. फक्त आम्ही जे रस्त्याच्या कडेला आहेत म्हणजे आमच्या मालकीतच आहेत आम्ही, आमच्या मालकीतून आम्हाला त्रास होता कामा नाही. उद्या जरी समजा उद्या रस्त्या तिकडे गेलं चुकून आमची गाडी जरी आमच्या अंगणात किंवा रस्त्यालाच कडेला उभी असली तरी पण ही लोक किंवा उद्या म्हटलं नाही पाहिजे कोणी का हे गाडी बाजूला काढ, हा काय तुमचा स्वतःचा रस्ता आहे का बापाचा रोड नाही.
बापाचा रोड नाही असे म्हणते.
होणार आहेत.
पुढच्या ज्या चुका आहेत. आणि दुसरा मुद्दा, होऊ नये अशी काय माझं दुमत नाहीये.
काय काय
ऐका ऐका, होऊ नये असं माझं दुमत
ऐका ना तू दादा, तुम्ही तुम्ही तुमच्या जागेत वाहन उभं केलं, कोण काय म्हणणार नाही.
नाही नाही नाही, होऊ नये असं मी म्हणतोय.
शेवटी आपण एकमेकांनी काळजी घेऊ आपण.
ऐका, आमची वाहन आमच्या जागेत, आमची वाहन आमच्या जागेत उभीच राहणार नाहीत.
आपल्याला यांना भेटू नये अशी काही तकलीफ नाहीये आपली. आणि सगळ्यात जास्त माळवाडी धावशी यांनाच तकलीफ आहे जास्त रोडची.
ते आता रोड जो होणार आहे का, त्या रोडवरच उभे करायला लागणार आहेत आम्हाला.
ठीक आहे, आता थोडंफार मार्ग काढा.
नाही, रोडवर करा उभी, पण दुसरी गाडी जाईन अशी करा ना.
हा, पण याच्या
रस्त्यात रस्ता
पण जर दोन गाड्या होऊ शकत नाही.
पुढच्या माहिती का अडचण काय?
आता जर समजा हा 10 फुटाचा
घरातून
हे
आता गाडी एखादी
रस्ता झाला
पहा, तुम्ही तुमचं वाहन तुमच्या जागेत उभं केलं पाहिजे.
उभी आहे तिथं आणि जर ठेवत असलं ना माणूस तर गाडी काढून त्यासाठी हात धुवून यावं लागेल, माहिती आहे का?
तर उठून यावं लागतंय. होऊ नये अशी आमची अडचण काहीच नाही, पण आम्हाला तकलीफ उद्या
ठीक आहे, हे पहा,
एक तर काय कर, ऐक, एक
झाली नाही पाहिजे.
होणारच ना.
सामंजस्यपणे मार्ग निघतो.
तर 5 फूट रोड तू फॉरेस्टाचा घे,
आणि दुसरा मुद्दा, जरी समजा हा सर्वे नंबरचा बांधाचा रस्ता मान्य आहे हे सगळं, पण विषय असा आहे का वाडीत सुद्धा बऱ्याच जणांची, वाणी साहेब, वाडीत सुद्धा बऱ्याच जणांच्या शेतकऱ्यांचे सर्वे नंबरची भरपूर अडचण आहे.
5 फूट फॉरेस्टाकडून घे आणि 5 फूट तुला घ्यायचं तिकडून घे, पण अख्खा खालून मी जाऊन देणार नाहीच.
ग्रामपंचायत पासून जो सर्वे नंबर सारणीचा तो वडाचा जो रस्ता आहे तिथपर्यंत तो सर्वे नंबरच आहे.
मग सगळेच खुले करायचे अख्खे
आजही त्या सारणीच्या लोकांना त्यांच्या गावातून टोटल ओतूरच्या हद्दीतून ऐनवडी द्यावा लागतंय. तर हा सुद्धा रस्ता ओपन झाला पाहिजे.
ठीक आहे, एक एक
व्हायलाच पाहिजे ना. मग
ही शेतकऱ्यांच्या नाही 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 मान्य आहे मला, मी अडचण आणत असं माझं काही म्हणणं नाही, पण किमान ज्यांना खरोखरच अडचणी आहेत, राशन न्यायला जर त्यांना यायचं ठरलं नाही ऐनवाडीला तर त्यांना टोटल खालून यावं लागतंय.
विषय घ्या दादा, एक एक विषय घ्या. आपण त्या विषयावर पण बोलू. इथे ऐका ना,
आणि बरेच शेतकरी असे आहेत का तिथं
अहो
इथं जी लोक जी वस्तीवर
रस्ते नाहीच सर्वे नंबरचे,
तुम्हाला एक सांगू वाणी साहेब, ऐका, आज हा विषय एवढा पब्लिक गोळा करून केला ना, हेच विषय करून मग सगळे आर्मी बांध खुले करायचे
राहतात,
आर्मी बांध पण खुले झाले पाहिजेत.
ना.
अहो मग आता तुम्ही नेतृत्व करा, तरी करता येईल ना,
पहिले ते करा,
मी नाही नेतृत्व करीत.
तुम्ही पुढाकार घ्या ना.
पहिले ते करा.
सारणीला तकलीफ आहे का नाही? सारणीला तकलीफ आहे. इथं डुंबऱ्यांची जी वावर आहेत यांनाही तकलीफच आहे, सगळ्यांना तकलीफ आहे.
अहो सगळे प्रश्न सुटतील.
फक्त जसं आज कुठं आहे, आज जसं जशी तकलीफ
ज्याची ज्याची तकलीफ आहे ते रस्त्यावर आले, ज्याची तकलीफ असेल तो रस्त्यावर येईल.
हे पहा, सगळ्यांनी दोन दोन पावले पुढे या.
आता आपण या विषयावर
घर बांधले काय आम्ही गुन्हा केला का?
पुढाकार कोणीच घ्या ना.
ऐक स्वप्नील, मी आखी वाट माझ्या याच्यातून जाऊन देणार नाही.
नाही नाही, आम्ही घर बांधले, आम्ही गुन्हा केला का आमच्या सातबारात?
जाऊन द्यायची तर ते फॉरेस्टवाल्यांनी सुद्धा घ्यायचं.
अरे मग हे तू परवा जरी आला असताना
हा,
तो विषय बोलून सॉल्व्ह झाला.
आपण बसून विषय संपवला असता.
परवा आला असं
तसं नाही
तुम्ही
म्हणजे तुमचं काम होतं, तुम्ही तुमच्या ठरवलंय ना,
बाबा,
जर यायलाच तयार नाही पुढे,
नाही कसं
तुम्ही
आता मार्ग
येणार,
हा
तुमच्या ठरवलं,
काढा.
कसं येणार सांगा तुम्ही.
काय अडचण काय नाना?
तुम्ही तुमच्या ठरवलं.
पाय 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 यायचं नीट
बाकीच्या
एक मिनिट,
सांगा, तुमच्या मनाला विचारा.
गोष्टीला तुम्ही म्हणताय, ऐका ऐका, बाकीच्या गोष्टीला तुम्ही कसं चालू चालू मध्ये बोलता.
ऐका, पुढच्या गोष्टीला आता मी हात घालत नाही
हा
मिटिंगला यायला मी हा गावकी भावकीचा विषय नव्हता.
तुम्हाला.
थांब 2 मिनिटं.
मिटिंगला येऊन हा
हा काय गावकी भावकीचा विषय नव्हता, हा पर्सनल मालकीचा विषय होता. म्हणजे तुम्ही आम्हाला कमीत कमी मालक आहे, आम्ही 4 जण या नात्याने तरी तुम्ही आम्हाला कमीत कमी बोलून घ्या पाहिजे, भेटी घ्या पाहिजे होती.
हा बर, तुमच्याकडे प्रतिनिधी आले नाहीत का?
कोण
तुमच्याकडं रस्त्याच्या संदर्भात तुमच्याकडे प्रतिनिधी कोणीच आलं नाही का गावाचं?
नाही आलं, नाही आला.
सचिन ये, चला बोल एकच मिनिटात लगेच.
हा आला का तू माझ्याकडं? विचारा. तू माझ्या घरी आला का बाबा? सांग इथं. तू माझ्या घरी आलता का?
नाही, घरी नाही पण भेटलं ना तुला.
मग थांबा ना मामा, असं नका ना करू तुम्ही.
काय बोलतोय तू?
नाही नाही,
काय बोलतोय यार? हा, पाहिलं का? बर
हा माझ्याकडे आला म्हणजे हा काय म्हणला
विचारलं
विचारलं काय
आणि मग
उद्या आहे ना रस्ता जरी झाला तर तकलीफ होता कामा नये. वाणी साहेब याची दक्षता तुम्ही घ्या. आज आमच्या आहे ना दारातून रस्ता जाणार आहे,
100% ऐका ना, हे बरोबर आहे.
कोणालाही त्रास झाला नाही या गोष्टीचा पाहिजे,
आम्हाला तकलीफ नाही झाली पाहिजे. उद्या जरी समजा
अरे
सगळ्यांचा ते फायदा झाला पाहिजे, ही गोष्ट झाली पाहिजे
आहे ना
रस्ता बस, त्या लोकांना रस्ता देताना
प्रामाणिकपणाने, आहे की नाही?
रस्ता झाल्या तरी काही आमची अडचण नाही.
तुम्हाला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि ते 100% तसंच होईल.
सगळ्यांना फायदा झाला वैयक्तिक नुकसान कोणाची करता कामाची नाही.
ए पांगुनाना, पांगुनाना कुठे? इकडे रे, इकडे या, पुढे या. बर, तुम्ही आता त्या रस्त्या संदर्भात 4-5 जण आले होते, कोणा कोणाला भेटले?
नाम्यानाला नवाय राहणार.
बर, नामानांचं काय म्हणणं आलं?
आमचं घर पाडायचं.
किती दिवस झाले?
साधारण 6 महिने झाले असतील.
ऐका, असं काय नाही, मी म्हणतो 2 महिने झाले असतील, 1.5 महिना झाला असेल, 1 महिना झाला असेल, 6 महिने, असं नाही. हे उगाच काय लोक गोळा करून काय स्टंट करायचे आम्हाला हवंच नाही. आम्ही प्रसिद्धच आहेत. हे स्टंट बिंट करून काय गोळा करायचं नाही.
नाही, विषय मार्गी लावा.
फक्त समाजाचा प्रश्न सुटला पाहिजे.
नाही नाही, एक मिनिट थांबा. नाही नाही, तुमचा शब्द पटला का तुम्हाला? तुम्हाला आता तुमचा शब्द पटला का?
हा हा, मगाशी त्यांनी काय
आम्ही प्रसिद्धच आहे म्हणजे तुम्ही प्रसिद्ध आहे म्हणजे आम्ही काय फालतू आहेत का?
नाही, आपल्याला
शब्द वापरला ऐका,
मला काय मिळत आहे?
प्रसिद्धी नाही बाबा.
विषय काय चालू आहे आता?
तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांनी काय शब्द वापरला म्हणून मी वापरला.
सविताबाई, विषय काय चालू आहे? ऐका, विषय काय चालू होता आता?
काय
आम्ही प्रसिद्धीचा विषय होता का?
ऐका ऐका, आपल्याला बाकीचं बोलूच नका.
हो, तुम्ही ऐका, तुम्हाला सगळा
मी त्या विषयावर
प्रसिद्धीचा विषय आहे का?
तुमचा तुम्हाला मुद्दा माहिती नाही, तुम्ही शांत बसा.
बोलतच नाही. ते मगाशी ऐका,
ऐका,
मागाशी त्यांनी त्याच्यापेक्षा जर ही शब्द वापरलाय म्हणून मी आज
शांतता धरा. आपल्याला हा फक्त विषय.
नाही नाही, मग तू मी बोलत होतो ना, तुझ्या वडिलांनी तोंड घालायचं काम होतं का?
सिंपल वापर. हा
तुझ्या चुलत्यांनी
बर, मग तू बोलत होता, मग तुझे वडील बोलत नव्हते का?
आणि धमकी द्यायची कारण आहे का?
कधी बोलले?
ते आता आले.
कधी बोलले का? बरं, वेळा शब्द आहे का एक?
अरे मग जरा तू पण जरा तू ध्यानाव घे.
हो, आता शांतता धरा.
कोण
आपण वाद घालायला आलो नाही.
विचार.
वैयक्तिक वादाची काम
वैयक्तिक वाद काढू, हो, वैयक्तिक वाद काढू नका.
चला आता ए ऐका, आता काय करायचंय?
आपण काय लहान नाही, लहान
बसून मार्ग काढायचाय का?
ऐका
मुलासारखं नाही, एवढं मॅच्युअर आहे आपण.
ऐक ना,
ऐका, सगळेजण बसून मार्ग काढा.
बसून मार्ग काढायचा आहे का सांगा.
वाट न्यायची असेल
ऐका, 2 मिनिटं बसा आणि काय तुमचं
हा,
ते बी सगळ्यांना मंजूर असेल तर पण
म्हणणं आहे ते सांगा.
काय ते
फॉरेस्ट मधून सुद्धा वाट गेली पाहिजे.
फॉरेस्ट वाल्यांना बोलवा ना.
मी एकटा माझ्या हातीतून वाट
बोलवा. आहे आहे.
अरे फायदा मला पाहिजे, मी पण
नाहीच देणार एकटा.
फॉरेस्ट जर जायला परवानगी देत असेल तर फॉरेस्ट मधून वाट काढली जाईल आणि
केला पाहिजे ना. फॉरेस्टर सगळं थोडी देणार. मग
आमचा तो पण विषय
फॉरेस्ट जर तयार नसेल तर सर्वे नंबरनी लिगली वाट काढली जाईल.
सर्वे नंबर म्हणजे दोन्हीचा मेंढ असतो,
पण सर्वे नंबरने ऐका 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 ऐका,
ना, बरोबर आहे.
फॉरेस्टचा नाही.
तुम्हाला ऐका ऐका,
हो, दोन्हीचा येणार, दोन्हीचा
दोघांचा
ते सांगतो,
येणार,
आहे.
दोघांचा मेळ.
दोघांचा येणार.
तुम्हाला
तुम्हाला
फॉरेस्ट पण
फॉरेस्टला पण अर्ध द्यावाच लागणार आहे.
तेच सांगतो.
दोघांचा सर्व नंबर
आता
हो ऐका,
ऐका ना, ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा आपण काय म्हणतो हे महत्वाचं आहे ना.
दोन्ही पण येणार.
आपल्यात एक वाक्यात असेल तर त्यांना आपण वाकू, असं
तेच आहे, मेंढ येणार ना.
बघा
आहे ना.
आपण
यांना ना तसं
त्यांच्याकडे जाऊच ना आपण,
पण त्यांच्या
पाहिलं तरी सर आता हे समजा ग्रामपंचायत आली किंवा हे गावकरी आले धावशी बसून, यांचं तसं पाहिलं तर तुमचं गाव आहे ना, म्हणजे गावकऱ्यांचं बी शेतकरी वाल्यांना पत्रच पाहिजे होतं नियमाने,
बरोबर.
कायच पत्र पाहिजे?
अरे अरे अरे
आपलं सगळ्यांसाठी इथं काय हे
किंवा सांगायलाच पाहिजे होतं.
पत्राचा विषयच नाही ना, पत्राचा विषयच नाही ना.
करायचं का आपल्याला कॅप्चर करायचं का कुठं? हा, मोठा प्रोजेक्ट आहे काय असा 500 कोटीचा, मग सगळ्यांना पत्र
आपण आपल्या समंजसपणे मार्ग काढायचा हा विषय.
बरं का
पाठवा, सातबारा मागवा त्यांची
पत्र देत बसलो काय उपयोग?
सरपंच मॅडम, सरपंच मॅडम,
थोडी जमीन करायची.
हा.
सर्वे नंबरचा विषय असा असतो, सर्वे नंबरचा बांध हा सामायिक असतो. इकडच्या बाजूने कोण असेल त्याचं निम्म क्षेत्र, त्या बाजूने निम्म क्षेत्र.
त्याचं पण निम्म आणि याचं पण निम्म, दोघांचं पण असतंय ना
हा, असं असं
आता हे जर 4 फूट द्यायला तयार आहेत तर वन खात्याला कन्व्हिन्स करता येईल,
मेंढावर. हा बरोबर आहे,
हो,
तिकडनं 4 फूट घेता येईल.
ते पण देतील ना.
त्यांना रिक्वेस्ट करता येईल ना.
हो, त्यांच्याकडून घेऊ ना आपण.
सगळ्यांनी सहकार्य करा तुम्ही.
पण आपली तयारी पाहिजे ना पहिली, आपली तयारी
आमचं हेच म्हणणं होतं. आम्ही जे बोलतो ना
ह्या
पाहिजे का नाही?
मग हेच आम्हाला कळायला सांगायला लागत होतं.
ह्या ह्या गरिबांची अडवणूक करायचीच नाही आपण.
नाही ना, पण
नाही नाही,
काय करण्यात मजा नाही.
अरे इथं सगळेच गरीब आहे, इथं
बरोबर.
फक्त कसं आहे का जो सर्वे नंबरचा बाद आहे आपण फॉरेस्ट खात्याकडे जाऊ, विनंती
कोण आहे?
अहो मग हो
करू आणि ते करून घेऊ आपण.
सगळे एकत्र येऊन बोलू ना, निम त्यांचं निम आपलं,
बनशी नाना, मी काय म्हणतोय, आम्ही तुमच्या टच मध्ये नाहीत का कोणाच्या? मग हे आम्ही
निम घ्यायचंय त्यांच्याकडून
मी
सांगून करतोय.
आपल्याला.
सकाळी पण याचा मला फोन आला, याला मी काय म्हटलं का किमान दोष माळवाडी सगळ्यात जास्त तकलीफ
बरं, आजही तुम्हाला सांगतो, अनेक लोक परवापासून म्हणतात जेसीबी लावायची, नाही म्हणतात,
सगळ्यांना फायदा आहे का नाही?
आहे त्यांना.
अजिबात नाही.
डायरेक्ट ऍक्शन
देवापर्यंत सगळे
सगळ्यांना विश्वासात
घेऊ
जातात का नाही?
घेऊन काम करतो.
अहो देवाचं सोडावं, देव उठून नाही येणार, पण हे बिचारे देवापेक्षा मोठे आहेत.
बरोबर का नाही?
यांना रात्री रुत्रीचा जर डिलिव्हरीचा पेशंट असेल तर त्याला एवढ्या गाळागुळातून तकलीफ इथे द्यावं लागते.
अरे आज आहे ना मग
यांची तकलीफ सॉल्व्ह करा. कळमजाई उठून देवळात मारुतीला भेटा येणार नाही.
मग आता मला सांगा, त्यांची तकलीफ सॉल्व्ह करायची म्हणून आपण इथं
पण हेच देव आहेत आपले.
हा बरोबर.
जमलो का? मी काय त्यांच्या जागात मनात वेगळी जागा करायला आलोय का?
मी मगाशी तुला फोन आला, मी काय म्हटलं,
मग जर असे आरोप होत असतील तर आम्ही
ते
मी काय म्हणतो,
कसं ऐकू?
अडचणी काय आहे त्या
असे जर आरोप
अडी अडचणीने
पहिले सॉल्व्ह करा आधी.
आमच्या होत असतील,
बोलला,
तो विषय ऐका, तो विषय
हा?
आमच्या अडचणी काय आहे त्या सॉल्व्ह करा आधी.
शब्दा शब्दाने वाद होतो,
बरं, हातात
हा,
शब्दा
हात घालून
तो विषय जाऊ दे.
शब्दाने वाढतो, समजून घ्या.
चालायचं असलं तर सांगा,
आमच्या अडचणी पहिले सॉल्व्ह करा आणि
फॉरेस्ट खात्याला रिक्वेस्ट करा.
हातात
मग ते तुमचं
हा ऐका, सगळ्यांचं नाव बसा.
हात घालून चालायचं असलं तर सांगा, आम्ही तुम्ही दोन पावलं, आम्ही चार पावलं पुढं.
आम्ही सांगतानाच सांगितलं, आम्ही काय बोललो?
म्हणजे आम्ही काय काय गावाचं काही वाटोळं करतोय का काय
हा,
मग अरे
करतोय काय नक्की?
ऐका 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 ऐका, विषय लांबू नका.
तू आडग्यात काय बोलतो?
हो, विषय लांबू नका.
मग आता तू दोन पावलं तर मी चार पावलं.
तुला जमतंय तर सांग, नसेल तर वेळ घालू नका, संपवा विषय, आम्हाला आमचा मार्ग मोकळा.
ऐका, होणार आहे सगळं,
तेव्हा काय याच्यात वाद करून काय करायचं नाहीये.
वाद घालूच नका.
अरे मग आता मी एवढं प्रेमाने म्हणतोय, दोन पावलं पुढं तर तुम्ही दोन पावलं तर आम्ही चार पावलं पुढं.
ऐक, हे बघ, मगाशी आलं नाही नाही, मगाशी सुद्धा
ही जर आम्ही सामंजस्याची भूमिका मांडतोय, हा जर नुसती
विषय काय बोललो का बाकीचा?
आपण त्यांच्याशी
पुढचीच भूमिका मांडत असेल तर
ऐका ऐका,
समंजस बसू.
आम्हाला काय जमत नाही का पुढे काही?
शांतता करा. हो शायनत ना, आपण बसू, याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू. तुमचं म्हणणं आहे ना ते
त्यांचं मांडले ना मग 4 फूट आमचे 4 फूट.
ताई ताई ऐका ना, ऐका ऐका, प्रश्न सुटलेला आहे. काय ते 4 फूट त्यांच्याकडनं द्यायला तयार आहे,
हा, काय
हो,
4 फूट वन खात्याचा विषय संपला.
रिक्वेस्ट करू आपण
हा, रिक्वेस्ट करू आपण,
वन खात्याला
रिक्वेस्ट करू
सगळ्यांनी.
विनंती करू बुवा.
ना सगळेजण.
ऐका ना, ऐका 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 ऐका
एवढा समाज जसा आता इथं जमलाय तसा समाज
हो
बरं का
तिथं जाऊ आपण.
ऐका, हो थांबा, डबल मिनिंग बोलू नका कुणीच. ज्या वेळेला फॉरेस्ट हद्दी कायम करत होत त्यावेळेला शेजारी सगळे शेतकरी होते. त्यावेळेला शेतकऱ्यांना माहित होतं हा सर्वे नंबरचा रस्ता आहे का बांध आहे हे माहित होतं. मग त्याच वेळेला शेतकऱ्यांनी तिथं यायला पाहिजे होतं, विचारायला पाहिजे होतं, साहेब हा सर्वे नंबरचा बांध आहे, तुम्ही किती फूट खाली घेतलंय, किती सोडलंय, थांबा जरा, हद्दी करू नका, आम्हाला आमची मोजणी करू द्या.
आता नाही, आता त्यांनी जे सर्वे नंबरचे पोल रवले त्यांचे पहिले मूळ होते दगडाचे खिळे, त्यांची तीच फिक्स हद्द होती.
ऐका, हा बरोबर
कुणालाही सांगा का त्या दगडाच्या ऐका ऐका, पण उद्या जर शेतकऱ्यांनी जर समजा एखादी डेव्हलप केलं तर तुटून त्यांचं खाली पडू नये म्हणून त्यांनी 5 फूट एक्वायर करून ठेवले ते पोल उभे करून, तिथून खाली तर ते काय नाहीत बुवा, कारण हे काय असते ना, बोलवा ना.
बर, म्हणजे याचा अर्थ असा, हा बरोबर, हा बेले साहेब आहेत का इथं? या एक मिनिट इकडं. दूध का दूध पाणी का पाणी करून बोलायचं लगेच, आपलं काय कोणाचं वैर नाहीये.
बरोबर आहे ना, असणारच ना.
काही ते वैयक्तिक
यांनी मुद्दा मांडलाय तो ठीक आहे, आम्हाला पटणार आहे. तुमची ज्या वेळेला हद्द रवली ती हद्द सर्वे नंबर कुणी शेतकरी सर्वे नंबरचा बांध करू नये म्हणून तुमची 5 फूट हद्द बाहेर आहे का?
नाही, करून नाहीये. जसं मॅपनुसार आमचा जो सीमा हद्द आहे त्या हद्दीवरती आम्ही आपलं पिलर बसवण्याचं काम केलेलं आहे.
हा, सर्वे नंबरचा रस्ता हा तुम्हाला खेटून आहे का तुमचा मिळून आणि शेजारच्याचा मिळून आहे?
हा, म्हणजे आमचं खेटून आहे आमच्या याला, म्हणजे जो आमचा जे दगडी बुरुज आहे त्या दगडी बुरुजापासून आता त्या मॅपनुसार का नाही तो सरळ तो सर्वे नंबरचा रस्ता दिसतोय तो.
हा बरोबर ना साहेब,
हा,
पण
तुमचे जे दगडी बुरुज आहेत त्याच्यापासून तुम्ही परत 5 फूट ते जे सिमेंटचे पोल आहेत
नाही 5 फूट नाहीये.
तुम्हाला तिथे काम नाही करता येत, रूल आहे असा पासपोर्ट.
भले किती पण असू द्या, हा किती असू द्या, कारण ते करता येत नाही
हा
हा.
म्हणून तुम्ही सिमेंटचे पोल रावले, हे तर बरोबर.
हो हो
मग तिथपर्यंत तुमची हद्द फिक्स झाली.
हो,
हा दगडी ज्या होत्या पाहिल्या तोही तुमचा फिक्स होता. तुम्ही सहकार्य करा, आम्ही करू, ह्या इथून या बिचाऱ्यांचं समाधान होईल.
हा ते झालं ना, मगाशी बोललो ना मी.
आता तुम्हाला जसं तलाठी मॅडमला मगाशी सांगितलं तसं सुद्धा तुम्हालाही सूचना देतो.
हा हा एवढं बघा.
ह्या सर्वे नंबरच्या हद्दीप्रमाणे तुम्ही 8 दिवस अभ्यास करा, 15 दिवस करा, 1 महिना करा. आमच्याकडून अजून 1 महिना, जसा त्यांना 2 महिने दिले तसे तुम्हाला 2 महिने. 2 महिन्यात तुम्हाला काय अभ्यास करायचा तो करा. तुमचे जे चिरे लावलेत ते सर्वे नंबरचा बांध सोडून लावलेत का सर्वे नंबरचे 5 फूट ॲक्वायर करून लावलेत याचा अभ्यास तुम्ही करायचा. तुमच्या वरिष्ठांना तुम्ही जिथं काय झालेली परिस्थिती समजून सांगायची आणि आमच्या बरोबर फॉलोअप ठेवायचा.
हो बरोबर
ग्रामपंचायत असेल, स्थानिक ग्रामस्थ असतील, हा प्रश्न आम्हाला कुठलाही एकमेकाशी वाद न घालता मिटवायचा आहे.
बरोबर आहे.
पण तुमच्या अपूर्ण अभ्यासामुळं किंवा कमी वेळ दिल्यामुळं जर आमच्यात काही भांडण तंटा लागला तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल आणि इकडून शासनाचे कर्मचारी म्हणून तलाठी मॅडम तुम्ही भूमिका सगळी पार पाडायची. तुम्हाला लागणारी मदत मग इकडचे सातबारे लागोत, नकाशा लागू द्यात, कुठं कुठल्या डिपार्टमेंटची गाठ भेट घ्यायची, तिकडे जायचं असेल कधी सांगा, किती प्रतिनिधी लागतील तेवढे आम्ही तुमच्या बरोबर यायला तयार आहे.
बरोबर आहे.
पण हा विषय 2 महिन्यामध्ये संपला पाहिजे.
तोपर्यंत आम्ही आमचा जो काय फंड आहे तो कसा टिकून ठेवता येईल याकडे लक्ष देतो. परंतु जर तुमच्या कामांमध्ये हलगर्जीपणा झाला आणि जर याच्यामध्ये आमचा कुणी आदिवासी समाज किंवा आमचा स्थानिक मराठी समाज असेल यांचा जर वाघाने काही हल्ला करून दवाखान्याच्या हे मिळाली नाही ट्रीटमेंट किंवा डिलिव्हरी पेशंट किंवा एखादा अजून आजारी पेशंट जर दगावला तर मग मात्र ज्यांनी ज्यांनी अडचण केली त्याला एकालाही मी सोडणार नाही, असं मी इथं तुम्हाला सगळ्यांच्या समक्ष सूचना देतो.
बरोबर.
हा.
नाही, आम्ही हे का नाही, हे जे झालेलं आहे ते साहेबाला निश्चितच सांगणार. आमचं सहकार्य आहे, बाकीच्या बिबट्याच्या बाबतीत पण सहकार्य आहे. तुम्ही म्हणाल तर ते आपण पिंजरे म्हणा, बाकीच्या गोष्टी म्हणा, जनजागृती म्हणा, ह्या गोष्टी करत आलेल्या आहे आणि इथून पुढे करत राहू, त्याच्यात काय वाद नाही. आमचं 100% सहकार्य असेल, पण जे काय असेल ते वरिष्ठांच्या हातामध्ये, नियमामध्ये व्हावं.
नियमात व्हावं, नियमात व्हावं, नक्की नक्की नियमात करू.
जे आता बघा, आमच्या आमच्यामध्ये थोडीशी दुविधा मनस्थिती होणं साहजिक आहे.
आम्हाला जे आहे ते हा
का तलाठी मॅडमनी खरं तर याच्यावरती थोडासा अभ्यास करायला हवा होता, पण त्या नवीन आहेत बिचारा, त्यांना दोष देण्यात अर्थ नाही.
अभ्यास करायला पाहिजे होता,
किंवा तुम्ही आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही सुद्धा समन्वय साधा तुमच्यामध्ये आणि हा प्रश्न आमचा कायमचा कसा सुटेल.
हो.
आणि याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अजून एक फायदा आहे. आता हा रस्ता तुम्ही जर पाहिला कितीतरी ठिकाणी वापरला जातोय.
हो हो
ठीक आहे, एक तर तुम्ही तरी परवानगी द्या, नाही तर आमचा सर्वे नंबरचा बांध तरी नीट द्या.
खुला करून द्या.
शेजारच्या मालकांना सुद्धा सहकार्य तुम्ही करा, तो खुला करा. यातून दुसरा फायदा आहे, जर इथून जरी रस्ता दिला तरी तुमच्याही डिपार्टमेंटचं जे काय पाणी असेल, हुंडे असतील, तुम्हाला गस्तीसाठी जावं लागतं, तुम्हाला जाता येईल. आणि जर पलीकडून तुम्ही ते म्हणतात तसं सहकार्य केलं तर त्याच्यात तुमच्याही गाड्या तिकडून जाणार आहेत. एखाद्याने बिबट्याचा हल्ला केला, तुम्हाला तिथं अर्धा तास लागला, त्याला जर ट्रीटमेंट लवकर मिळाली, तो जर जागला तर चांगला रस्ता कामाचा आहे का खराब?
नाही, चांगला, निश्चितच चांगला रस्ता आपल्याला उपयोगी येणार आहे.
मग कुणीकडे सहकार्य करायचे ते तुम्ही ठरवा.
नाही, सहकार्य आपलं 100% असणार आहे.
आणि मग नाही, आता दाखवू ना आपण त्यांना
नाही नाही, त्यांचं
इथून पाठीमागे
रस्ता सगळा दाखवणार आहे.
सहकार्य त्यांना व्हावं आपली अशी इच्छा आहे, तो वाद नाही.
गाडी पाहता पाहता डिलेवरी गाडीतच झाली.
फक्त तुम्ही आर्णी बांध जर असेल तर दोन्हीकडे फक्त ऍडजस्ट करा.
साहेब ऐका, काय झालं ऐका,
इकडं गाडी पाहता पाहताच गाडी तर डिलेवरी झाली पोर आमची आदिवासींची कालची गोष्ट.
कालची गोष्ट.
कालची गोष्ट आहे.
मग आता बाळाची आई बरी आहे का?
हा, दोन तीन वेळा.
याच्या आधी अशा अनेक डिलिव्हऱ्या
हा,
नाही नाही, आता गाडी त्यांचं म्हणणं आहे गाडी पाहता पाहता झाला.
इथं गाडीत झाली म्हणून थोडीशी सुरक्षा मिळाली. याच्या आधी रस्त्यावर डिलिव्हरी झाली, रस्त्यावर गाडी
नाही नाही, गाडी रस्ता पाहूनच येत नाही ना कोण.
वर येते ना, गाळागोळा येते नाही ना.
येत नाही म्हणून रस्त्यावर डिलिव्हरी झाली.
गाड्याच येत नाही त्या रस्त्याला ना, गाड्याच जात नाही, रस्ता चांगला नसल्यामुळे.
बाईकवर जायचं भीती वाटते वरती.
तुमची तकलीफ दूर व्हावं हे आम्हालाही वाटतंय.
हा,
मी म्हणतोय काय मगासपासून का तुम्हाला तकलीफ नकोच आहे का, तर तुम्हाला शेवटी माणसाच आहेत का, हे उराव नाही ह्याचं नाही कोणाला, फक्त किमान
तसं धरा गेलं तुम्ही मला बोलून द्या.
हे तुमचं बोलणं झालं अगदी सगळ्या समाजाला किंवा एखाद्या कामाला धरून, हे आम्हाला मान्य.
हा कारण सगळ्यांचा फायदा यावं धर. फक्त फॉरेस्ट खात्याने थोडी साहेब तुम्हाला विनंती आहे का त्यांना साहेबांना सांगून सहकार्य
सहकार्य.
तुम्ही सांगत जुने
करावा.
बरोबर, मी ते सांगतोय.
रस्ते कोणी केलं ते फारिस्टातून, ते फारिस्ट लोकांनीच केलं हुंडे वाहण्यासाठी.
बरोबर. हा रस्ता जो आहे तो नर्सरीमुळे
आणि आणि
हा, त्यांनी फारिस्टानेच केले
झालेला होता.
महत्वाचं बनशीनाना, काय आपला भाग सगळा दुर्गम आहे.
जुने, कोणी इतर कोणी रस्ते नाही केले.
सगळीच लोक पुढे येतात असं नाही, सगळ्यांनाच बोलायला सुचतं असं नाही, पण कुणीतरी कोणाला मानित असतं किंवा
खरं त्यांनीच केलं.
नाही, एकमेकाच्या तंगड्या मागे खेचू नका, सगळ्यांनी बरोबर राहा.
कोणाकडून तरी प्रश्न सुटणार असतो म्हणून, आणि कुणीतरी त्या गोष्टीचं नेतृत्व करायचं असतं.
आणि एक अजून एक विनंती आहे, अजून एक विनंती अशी आहे,
मी काही उठसूट सुटलोय आणि ह्याच अशा अडचणीच्या ठिकाणी लक्ष घालत नाही.
हा बरोबर समाजाचा फायदा आहे.
आजपर्यंत मी जे काम हातात घेतलंय ते समाज हिताचं घेतलंय, सगळ्यांच्या हिताचं घेतलंय.
आणि अजून एक वाणी साहेब विनंती आहे का ज्या वेळेस हा रस्ता होणार आहे त्यावेळेस प्रत्येक घराच्या पुढे दोन दोन गतिरोधक दोन्ही साईडने, का तर
कुठेही राजकारण नाही किंवा माझा वैयक्तिक स्वार्थ तिथं साधला नाही.
ते करता येतील, ते करता येईल, ते करता येईल,
उद्या मुलं बाळ प्रत्येकाला होणार आहेत. हा म्हणजे एक आधी सांगतो, उद्या परत
दोन काय चार लावू,
करता येईल.
असं नको व्हायला.
ऐका, थोडीशी काळजी
ते पुढची आपण
हा आपणच
आपणही घ्यायची, थोडीशी
जबाबदारी मी करू आपण
घ्यावं लागते.
रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांनी घ्यायची.
प्रत्येक जण घेणारच आहे.
आणि मला तर वाटतं का कारण आम्हाला
हो.
प्रत्येक जणांनी ते
ऑलरेडी जमीन
आणि
सहकार्य
कमीच आहे, तरी आम्ही सहकार्य अर्ध्याचं करतोय, हाय करीन, सगळीच करतील. फक्त फॉरेस्ट खात्याला जसा समाज आज जमलाय तसा उद्या त्यांच्यापर्यंत चला, त्याला विनंती करा, हा
जाऊया ना सगळ्यांनी मिळून जाऊ आपण,
जाऊ आपण सगळं.
त्याला विनंती करा, ते ऐकतीलच ना.
प्रयत्न आपण करणं काम आहे.
आता मला एक सांगा, ग्रुपवरती माझे सावधानतेचे मेसेज असतात, गाड्या चालवा, सावकाश चालवा, रानात गेले.
चिखल रस्ता येतो वाघापासून
मगाशी साहेबांनी सांगितलं रस्त्यावर गाळ होता. साहेब माझा रोज प्रत्येक समाजाला एक मेसेज आहे का आपली काळजी कशी घ्यायची विचारा तुम्ही कोणालाही, पण एवढा वेळ आम्ही समाजाला देतो आणि म्हणून हे समाजाला अपेक्षित आहे ना आमच्याकडून. आणि आम्ही जर लीड करतो
नाही नाही स्वप्नील भाऊ, आता विषय असा आहे, जर ते दोन पावलं आता मागे सरकलेत, ते 4 फूट जागा द्यायला तयार आहे, तर आता वन खात्याने सर्वे नंबरचा बांध नेताना त्यांच्याकडे जर जागा जात असेल तर जाण्याची शक्यता नाहीच आहे, तर तुम्ही सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे.
करू ना, करू ना.
100% फॉरेस्टचं त्यांना आता अभ्यासाला आपण वेळ दिलाय. शेवटी कुठली गोष्ट एका पटक्यात होत नाही आणि आम्हाला आडमुठी भूमिका घ्यायची असती तर आम्ही जेसीबी लावून कधीच सुरुवात केली असती, पण सगळ्यांनाच फॉरेस्टलाही संधी वेळ द्यायचा आहे, इकडं शासनालाही द्यायचा आहे, इकडं आमचे शेतकरी आहेत त्यांनाही द्यायचं आहे.
महसूल विभाग
असं काहीच नाही, घेणार सगळ्यांना. पण जर यांनी जर त्यांच्या पद्धतीने सगळ्या भूमिका मांडल्या आणि आमचं इथवर कायम आहे हे सिद्ध झालं तर पर्याय नाही, त्यावेळेला त्यांनी सहकार्य करावं. वाद कुठला
दादा आता तुम्ही
ना नाही,
आपल्याला घालायचा नाही.
मागाशी
त्यांनी कायम जरी केलं, त्यांचं भले XYZ कुठेही असू द्या, पण तरी त्यांच्याकडून का तर सर्वे जिथं कायम होता तो सर्वे नंबर झाला.
हा बरोबर, हो
आजही आपल्या आर्णी बांधेत ह्या मालकाचा अर्धा असतो त्या मालकाचा.
अगदी बरोबर,
तुम्ही जशी पेनाची रेष ओढू शकता, अर्धी अर्धी पेनाची रेष असती, हा सर्वे नंबरचा नियम आहे.
अगदी बरोबर.
आणि मग समजा जर यांचा ना आपला सर्वे नंबर असतो सरकारी आणि खाजगी, तर याच्यात अर्धा अर्ध व्हावा, कारण शेतकऱ्याला पण पूर्णपणे मारू नका,
म्हणूनच आपण त्यांना आपण
नाही, नक्की होणार
बरोबर का नाही?
वेळ दिलेला आहे.
कारण मग जाताय तर तो खाजगी
प्रयत्न तसाच. हा,
प्रयत्न तसाच आहे ना.
हा तसाच करावा लागतो.
प्रयत्न तसाच.
बरं, मीटिंग मध्ये आपले विषय झाले ना परवा, बरं का, तुम्ही आले नव्हते.
हा हा दादेश मम्मी इथं जा ना घरी, घरी जा, घरी जा.
दादा आता मला एक बरं का दादा, दादा आता जी चर्चा झाली गरमागरम, शेवटी आपण एकमेकाची एक आहोत, बरोबर, काही नेणार नाही, सगळं इथंच राहणार आहे. मग आता नेमकं काय ठरलं?
नाही ना, नेमकं आता असं ठरलंय की हे सौजन्याने जेवढी काही रस्त्याची भूमिका पार पडल समंजसपणाने, धत्तंगशाही नाही, दादागिरी नाही, कुणी करू नये, समाजासाठी चांगल्या भूमिकेनं वापरावा.
सर्वे नंबरच्या बांधाच्या दोन्ही बाजूने तुम्ही 4 फूट द्यायला तयार आहे, 4 फूट इकडनं वन खात्याने द्यावं किंवा सरकारने ते पाहावं, हे तुम्हाला मान्य आहे, हे तुम्हाला मान्य आहे.
हा दोन्ही बाजूने सरकारने द्यावा ही विनंती, शासनाला ही विनंती आहे आमची, जबरदस्ती नाही पण विनंती. हा
भाऊ तुमची काय भूमिका?
चार चार आम्ही 4 फूट देऊ, पण फॉरेस्ट मधून 4 फूट आलं तर आम्ही देऊ.
हा, तुम्ही 4 फूट द्यायला तयार आहे.
पण मी अख्खा रोड
अहो, तुम्ही 4 फूट द्यायला तयार आहे. ताई, तुमची काय भूमिका आहे?
हो, आम्ही पण 4 फूट जागा द्यायला तयार आहे.
हो सर, पण मला पण बोलायचं आहे. आता समजा जर रस्ता 10 फूट असेल आणि जर हे 4 हो.
आम्ही 5 फूट ठेवू.
अहो, निम्मा हो, निम्मा विषय.
आज हे जर 4 नाही, नाही, आज जर
आम्ही काय बोललो ना, फॉरेस्ट खात्याने 4 फूट दिलं.
हो, 4 चाकी गाडी जाईल असा हो.
हा, आज समजा असं म्हणू नका आम्ही 4 फूट
शब्द त्या बिचाऱ्यांनी सांगितलं.
नाही, आम्हाला थोडी बरं तेवढं थोडं नॉलेज असतं प्रत्येकाला.
देणार नाही.
माझी तर अशी भूमिका आहे, पूर्ण
अहो, पूर्ण रस्ता तुमच्या जमिनीतून, तुमच्या जमिनीमधून पूर्ण रस्ता सरकार सुद्धा नेणार नाही.
बरोबर आहे, नुकसान करणार नाही.
तसं होणार नाही.
पूर्ण जमीन ज्यावेळेस
पण तुम्ही जो पुढाकार दाखवला ना, तुम्ही
हा, मान्य आहे ना,
तुम्ही मगाशी एक दोन शब्द चुकले जरा, ठीक आहे, जाऊ द्या.
वादिवाद घालून मजा नाही.
चाललं होतं त्याच्यासाठी हे जे मी म्हणलं
चला, सगळी माणसं आपलीच आहे. गुन्हा गोविंदांना नांदा, बरोबर, काही येणार नाही.
फॉरेस्ट डिपार्टमेंट सुद्धा सहकार्य करायला तयार आहे.
सर, तिकडे आमच्या विचार आहे ते सगळी माणसं आहेत. पूर्ण आमच्या ह्याच्यातनं शेतातनं पूर्ण रस्ता त्यांच्या घरांपर्यंत काढून दिलेला आहे. आताही तुम्ही येऊन बघू शकता.
मग आता सामंजस्यपणा ठरलेला आहे. आता कोण चहा पाजणार आहे सगळ्यांना?
काही मी
आहे, तुम्ही शांत झाले? शांत झाले? शांत झाले? चला, सगळ्यांना चहा पाजा. हो, चला यांच्या घरी चहा प्यायला. चला, तुमच्या घरी चहा प्यायला. नाही, तुम्ही आता बोलणार.
नाही, नाही, नाही.
चहा प्यायला जाऊ आपण, चहा प्यायला जाऊ.
नाही, वादिवाद आणि
दादा, आता प्लीज प्लीज, आता आपण
दोन शब्द तुम्ही बोलले, दोन शब्द ते बोलले, दोन शब्द तुमचे वडील बोलले, समाज तुम्ही दोघं जण क्रॉस नका होऊ.
दोघांच्या वतीने मी माफी मागतो.
आपल्याला काम एकजुटीने करायचं. सगळा रोड आपल्याला एकत्र न्यायचा आहे, एका
आता काय करावं नाही, लगेच दूध का दूध आणि पाणी का पाणी. एकच मिनिट.
बरं,
हा समाज काय मी पैसे देऊन आणलेला नाही.
मी बोलले का? मी बोलले का तुम्हाला असं?
एकच मिनिट.
चहा करा.
जर माझ्याकडून त्यांना चुकीचं काही गेलं असेल आणि त्यांच्याकडून गेलं असेल, लगेच इथं आपण समाजाला विचारू.
बरं, गेलं.
जाऊ द्या.
नाही स्वप्नील भाऊ,
गरमागरमी चुकतं, मी नाही म्हणत नाही.
स्वप्नील भाऊ, स्वप्नील भाऊ, स्वप्नील भाऊ.
ऐका, शेवटी ऐका, का बोलले तुम्ही समाजात वाढलेले आहे.
आणि ऐका ना.
स्वप्नील भाऊ, स्वप्नील भाऊ, स्वप्नील भाऊ, स्वप्नील भाऊ, आताच्या चर्चेमध्ये तुमच्याकडे एखादा शब्द जर वेगळा गेला असेल तर तुमची काय भावना?
मी दोन पावलं कधी मागच राहणार आहे. जर चुकून माझ्याकडून जर एखादा शब्द गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, पण मी जी दिलगिरी व्यक्त केली आणि त्याचा चुकीचा अर्थ कोणी काढून वेगळ्याने जाऊ नये अशी पण मी सूचना आहे.
एखादा शब्द चुकीचा गेला असेल,
तुम्ही राजकारण आपल्याला राजकारण करायचं नाही, आपल्याला गाव चालवायचं, गाव चालवायचं हेतूनच एकत्र व्हा.
ताई, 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 आता ताई, ताई.
आईनेवाडीची भूमिका तशीच आहे.
नाही, मी असं बोलले का? तुम्ही असं वाईट शब्द बोलू मी आतापर्यंत तुम्हाला कधी काय वाईट बोलले का?
हो ताई, ऐका ना. ताई, अहो ताई, तुम्ही खूप चांगलं बोलला, धन्यवाद. तुमच्या घरी चहा प्यायला जायचंय आता. हा, आता ऐका ना भाऊ, जर तुमच्या चर्चेमधनं एखादा शब्द पुढे मागे झाला असेल तर I am sorry.
हा, सॉरी.
चला, धन्यवाद.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
ही कोणती पद्धत?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.